पोलादपूर शहरासह तालुक्यामध्ये ठिकठिकाणी चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत सत्कार करण्यात आलाय. मोरसडे या त्यांच्या मूळ गावी उतेकर भावकी, कांगोरीगड माध्यमिक विद्यालय आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांच्या वतीने दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांची पायी चालत भव्य सवाद्य मिरवणूक देखील काढण्यात आली आहे. कोणतेही काम करताना आनंदाने आणि प्रभावशाली करण्याच्या भूमिकेतून मी आयुष्य जगलोय. पेपर विकणे, वडापाव विकणे, अलिशान गाड्या स्वच्छ करणे असो अथवा शौचालय साफ करण्याचं काम असो, हे सर्व देखील मी मनापासून आनंदाने करत संबंधितांची प्रशंसा मिळवली आहे. हीच भूमिका चित्रपट दिग्दर्शनासाठी देखील मी कायम ठेवल्याने टपाल, लालबागची राणी आणि आता छावा या चित्रपटाचं दिग्दर्शन करताना प्रचंड यश आणि प्रभाव जनमानसावरती दिसून येत आहे आणि सर्वत्र चित्रपटाची चर्चा देखील होऊ शकली, असं प्रांजळ मत पोलादपूर तालुक्यातील मोरसडे गावातील भोसाडवाडी येथील भव्य सत्कार प्रसंगी चित्रपट दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी व्यक्त केली आहे आणि याप्रसंगी ते बोलत होते. दरम्यान त्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पडेल ती कामे हाती घेऊन त्यांना तडीस नेण्यास सांगितलं. देशात कमाईच्या बाबतीत सातव्या क्रमांकावरती असलेला छावा चित्रपट दिग्दर्शित करत असताना दोन चित्रपटांचा अनुभव गाठीशी ठेवून प्रचंड मेहनतीने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर शेवटच्या मृत्यूप्रसंगापर्यंत बारकावे सादर करून एक अजरामर कलाकृती निर्माण केली, असं देखील त्यांनी सांगितलं. या प्रसंगी पोलादपूर तालुक्यातील विविध क्षेत्रातील व्यक्ती, सामाजिक संस्था, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक लक्ष्मण मोरे, शंकर बांदल, प्रमोद उतेकर, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे कोकण विभागीय अध्यक्ष शैलेश पालकर, डिजिटल मीडियाचे प्रतिनिधी संदीप जाबडे यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांचा सत्कार केला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.